नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची माहिती. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष नष्ट होतात. नवरात्रीच्या चौथ्या माळेला देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजा पद्धत, देवीचा मंत्र हे आज आपण पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा ही विधिपूर्वक केली जाते. सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची प्रमुख देवता देवी कुष्मांडा आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीला 8 हात आहेत. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने रोग आणि दोष नष्ट होतात. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. देवी विश्वाच्या मध्यभागी राहते आणि संपूर्ण जगाचे रक्षण करते. कुष्मांडा देवीच्या उपासनेने कीर्ती, शक्ती आणि संपत्ती वाढते. कुष्मांडा माता सूर्यमालेच्या आतील जगात वास करते. मातेच्या शरीराचे तेज देखील सूर्यासारखे आहे आणि तिचे तेज आणि प्रकाश सर्व दिशांना प्रकाशित करतात. कुष्मांडा देवीचे पूजन विधी म्हणजे सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प करावा. यथाशक्ती आपापल्या पद्धती परंपरेनुसार देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे फूल आवर्जून वाहावे. यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. देवीचे पूजन करताना हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही, साखर, फुटाणा असल्यास उत्तम असे सांगितले आहे.
पूजेच्या शेवटी मातेचा मंत्र म्हणा आणि आरती करा. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे. कुष्मांडा देवीचे मंत्र. ओम देवी कुष्मांडाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीची चौथी माळ माता कुष्मांडा देवीची असते, ज्या देवीला अष्टभुजा देवी असेही म्हटले जाते. देवीची पूजा केल्याने दीर्घायुष्य आणि आरोग्य सुधारते, तसेच ती संपत्ती आणि शक्तीही प्रदान करते. या दिवशी भक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. या देवीला 8 हात आहेत, ज्यात बाण, चक्र, गदा, कमळ, अमृत कलश, कमंडलू इत्यादी वस्तू धारण केलेल्या आहेत. असे मानले जाते की देवी कुष्मांडा यांच्या उदरातून या संसाराची उत्पत्ती झाली होती. या देवीची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष दूर होतात, दीर्घायुष्य लाभते. चौथ्या दिवशी पिवळा रंग परिधान केला जातो, जो आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडा यांना फळे, भोग आणि मिठाईचा नैवेद्य अर्पण केला जातो. सूर्य जगाला जीवन देतो आणि देवी कुष्मांडा स्वतः सूर्याची शक्ती आहे आणि सूर्यदेवाच्या गाभाऱ्यात राहून सर्व ऊर्जेचा स्रोत आहे. ती विश्वात संतुलन निर्माण करण्यासाठी आणि सूर्यकिरणांपासून सर्व सजीवांना जीवन प्रदान करण्यासाठी होती. तिची शक्ती सूर्याला सर्वांना जीवन देण्याची क्षमता देते, कारण ती स्वतः एक शक्ती आहे. एकदा जतुकासुराच्या पराभवानंतर महान असुर योद्धा सुकेशचा मुलगा माली आणि सुमाली नामाचे दोन असुर भगवान शिव यांना प्रभावित करण्यासाठी आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी एक महान तप करत होते. ते करत असलेले तप इतके तीव्र होते की त्यांच्या शरीरातून निघणाऱ्या सकारात्मक आयनांमुळे त्यांचे शरीर तेजस्वी होऊ लागले. पृथ्वीवर वाढत्या तेजाबद्दल सूर्यदेव उत्सुक होऊ लागले. पृथ्वीवरील वाढत्या तेजाबद्दल सूर्यदेव उत्सुक होऊ लागले. सूर्यदेवाने एकदा पृथ्वीवरील तेजस्वी पिंडाकडे जाऊन पाहण्याचा निर्णय घेतला. निसर्गाच्या नियमानुसार आकाशीय पिंड त्यांचे स्वरूप बदलल्याशिवाय त्यांचे स्थान सोडू शकत नाहीत. सूर्यदेव इतके उत्सुक होते की ते सूर्यमालेतून त्यांनी आपले स्थान सोडले आणि पृथ्वीवरील तेजस्वी पिंड पाहण्यासाठी गेले. त्यामुळे संपूर्ण विश्वाचे नुकसान झाले. सूर्यदेवाकडे दुर्लक्ष करून ते दोन्ही भावांच्या अधिक जवळ गेले. ध्यानात मंत्रमुग्ध होऊन दोन्ही भावांना सूर्य त्यांच्या जवळ येत आहे हे माहीतही नव्हते. सूर्य जवळ येताच दोन्ही भाऊ जळून राखेत गेले. शिवाला हे कळले आणि ते सूर्यदेवावर रागवले. त्याने सूर्यदेवावर आपले त्रिशूल फेकले, ज्यामुळे तो अशक्त झाले आणि परिणामी संपूर्ण जग आणि सूर्यमाला अंधारात गेली. अंधार इतका भयावह होता की कोणीही उघड्या डोळ्यांनी विश्व पाहू
शकत नव्हते. तसेच त्यामुळे गुरुत्वाकर्षणाचा ऱ्हास झाला आणि आकाशीय पिंडांमध्ये असंतुलन निर्माण झाले. सूर्यदेव बेशुद्ध पडलेले पाहून देवांचे पिता ऋषी कश्यप निराश झाले. ऋषी कश्यप यांनी शिवाला शाप दिला की
त्याने आपल्या मुलाला मारले आहे, तसेच एके दिवशी तो आपल्या मुलालाही मारेल. शिव पार्वतीकडे गेला आणि त्याची चूक सुधारण्यासाठी मदत मागितली. त्याने तिला जाणीव करून दिली की ती सर्व शक्तींचा स्रोत आहे, ती विश्वाची आई आहे. पार्वती विश्वातील त्या ठिकाणी गेली जिथे सूर्यदेवांना ठेवले होते. तिने तिच्या उग्रतेने अग्नी आणि प्रकाशाने भरलेले एक गोलाकार शरीर निर्माण केले, जे आता सूर्य म्हणून ओळखले जाते. पार्वती त्या अग्निगोलातून बाहेर पडताच ती विश्वाच्या शाश्वत सौंदर्यासारखी फुलली. नंतर सुकेश आणि ऋषी कश्यप त्या ठिकाणी पोहोचले. सुकेश रडला, ऋषी कश्यप रागवले. ऋषी कश्यपने शिवाला शाप दिला की त्याने आपल्या मुलाला मारलेले आहे, म्हणून एके दिवशी तो स्वतःच्या मुलालाही मारेल. शिवाने सुकेश आणि ऋषी कश्यप या दोघांनाही या परिस्थितीवर उपाय शोधण्यासाठी देवी पार्वतीला भेटायला सांगितले. ऋषी कश्यप देवी आदितीसोबत सूर्यदेवाला जिवंत करण्यासाठी देवी पार्वतीकडे गेली. देवी पार्वती स्वयंपाकघरात गेली आणि दोन भांडे घेऊन आली. देवी पार्वतीने दोघांनाही एक भांडे त्यांच्या रक्ताने भरण्यास सांगितले.
ऋषी कश्यपने आपल्या शक्तीने भांडे त्यांच्या दोन्ही शरीरातील रक्ताने भरले. त्यानंतर दुसरे भांडे आपोआप अमृताने भरले. पार्वतीने ऋषी कश्यपला सूर्यदेवाच्या तोंडात पवित्र रक्त आणि अमृत ओतण्यास सांगितले. त्या बदल्यात ऋषी कश्यपला असे सांगितले की तिला एक मूल होईल जो संपूर्ण विश्वातील सर्वात महान आणि सर्वोत्तम देव असेल. सुकेश आणि त्यांची पत्नी देवी देवतांनीही माळी आणि सुमालीची राख घेऊन देवी पार्वतीला भेट दिली. देवी पार्वतीने देव देवतीला तिच्या गर्भाशयात एक अंडी भेट दिली. नंतर अंड्यातून जन्मलेली मुले राक्षसी होती. तथापि पार्वतीला तिच्या चांगल्या कर्मामुळे कुष्मांड असे नाव देण्यात आले, जिथे कु म्हणजे लहान आणि उष्मा म्हणजे उष्णता आणि अंड म्हणजे अंड्यासारखी गोल रचना, एक वैश्विक गोल रचना, थोडक्यात एक वैश्विक अंडी. नंतर सूर्यदेवाने देवी कुष्मांडाला सूर्यलोकातील सूर्यासनात स्थान घेण्याची विनंती केली. कुष्मांडाकडे सूर्याच्या गाभ्यात राहण्याची शक्ती आहे. तिच्या तेजामुळे सूर्याला त्याचे तेज मिळते. ती सूर्यदेवाला सूर्याला दिशानिर्देश देते असे म्हटले जाते. अशा प्रकारे आज आपण कुष्मांडा देवीची माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.